मिरज शहरात गणेशोत्सव व ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून पथसंचलन व दंगल नियंत्रण पथकाचे प्रात्यक्षिक मिरज शहरात आगामी गणेशोत्सव आणि ईद मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर आणि पोलीस अधीक्षक संदीप घुगे अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांच्या सूचनेनुसार मिरज शहर पोलीस ठाण्याकडून पथसंचलन घेण्यात आले तर दंगल काबू पथकाकडून प्रात्यक्षिकसुद्धा घेण्यात आले सदरचे पथसंचलन हे मिरज पोलीस ठाणे ते दर्गा चौक चप्पल मार्केट किसान चौक ते लक्ष्मी मार्केट असे पथसंचलन घेण्यात आले तर मिरजेतील किसान चौक येथे दंगल नियंत्रण पथकाकडून प्रात्यक्षिक घेण्यात आले या प्रात्यक्षिकामध्ये गणेशोत्सव आणि ईदी मिलाद सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास दंगल नियंत्रण पथकाकडून प्रात्यक्षिक नागरिकांना दाखवण्यात आले शिवाय अश्रुधराचे नळकांडे सुद्धा फोडून प्रात्यक्षिक घेण्यात आले मिरज शहरातील लक्ष्मी मार्केट या ठिकाणी ही प्रात्यक्षिके घेण्यात आली आजच्या या पथसंचलनात उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाकडील अधिकारी अंमलदार मिरजशहर पोलीस ठाण्याकडील अधिकारी अंमलदार सहभागी झाले होते तर या पथकामध्ये आर सी पी दलाचे जवान गृहरक्षक दलाचे जवान आणि आर एस आर पीच्या दोन तुकड्या यांनी सहभाग घेतला होता यंदाचा गणेशोत्सव आणि ईदी मिलादचा सण मोठ्या उत्साहात आनंदाने आणि शांततेत पार पाडण्याचे आवाहन जैन नमस्कार माझे नाव किरण रास्कर पोलीस निरीक्षक मिरज शहर पोलीस ठाणे मान्य पोलीस अधीक्षक श्री संदीप गुगेसर मान्य अपर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारावकर मॅडम तसेच माननीय उपयोग पोलीस अधिकारी श्री प्रनिल गिल्डासर यांच्या आदेशाप्रमाणे आणि आगामी गणेशोत्सव व ईदे मिलाद या सणांच्या अनुषंगाने मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये आज रूटमार्च तसेच दंगा काबू योजना का ही राबवण्यात आलेली आहे सदरचा रूटमार्च आणि दंगा काबू योजना या अनुषंगाने करण्यात आलेली आहे आगामी गणेशोत्सव आणि ईदे मिलाद यामध्ये कोणत्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये तसेच निर्माण झाल्यास त्याला प्रतिकार किंवा त्याच्या उपाययोजना करण्यासाठी आजचा त्या अनुषंगाने मार्च आणि दंगाकाउप योजना राबवण्यात आलेली आहे सदर योजनेकरता पोलीस स्टेशनकडील अधिकारी कर्मचारी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रनिल सर तसेच एस आर पी एफचे दोन प्लाटून आणि सांगली पोलीस मुख्यालय येथील आर सी पथक यांचा समावेश करण्यात आलेला होता सदरचा रूट मार्च हा स्टेशन चौक मिरज त्यापासून मिरा सुदरगा चप्पल मार्केट आ, किसान चौक आणि महाराणा प्रताप चौक या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि लक्ष्मी मार्केट परिसरामध्ये दंगा काबू योजना राबवण्यात आलेली आहे तरी आ, आगामी गणेशोत्सव आणि ईदेमेलाच्या अनुषंगाने सर्व मिरज शहरातील भाविक तसेच सांगलीतील सर्व भाविक यांना सांगली, सांगली जिल्हा पोलीस दल तसेच मिरज शहर पोलीस ठाणे यांच्याकडून शुभेच्छा देण्यात येत आहेत त्यामुळे प्रत्येकाने या गणेशोत्सवामध्ये कायदा व सुव्यस्थेच्या अनुषंगाने आपलं कोण कृत्य करावं कोणत्याही प्रकारे कायदा व सुव्यवस्था निर्माण होणार नाही याची सर्व गणेश भक्त तसेच ईदे मिलांमध्ये सहभागी होणारे सर्व मुस्लिम बांधव यांनी याबाबत काळजी घेण्यात यावी आहे धन्यवाद